आपण पाहत आहात महाराष्ट्रातील number one channel.
Action Maharashtra News.
जनता सोबत असताना प्रभागाचा पाया होईल भक्कम भक्कम. या ठिकाणी
सर थोडं मागे थांबा, तुम्ही मागे थांबा, त्यांना पुढे होतो थोडं. ताई पुढे या, थोडं पुढे या, या पुढे यांच्या पुढे या.
हात वर करून टाळ्यांचा गजर करायचा आहे. सर्वांना विनंती आहे, ताईंचं आगमन या ठिकाणी होत.
मी छाया सुनील भोसले. मला या धानोरीत राहायला येऊन जवळजवळ वीस वर्ष झालेली आहे आणि त्यावेळेला जेव्हा आम्ही राहायला आलो होतो तेव्हा ताईंची अं, पहिलीच निवडणुकीला ताई बसल्या होत्या. तेव्हा आमच्या इथे कुठल्याही सुधारणा नव्हत्या, कुठल्याही म्हणजे कुठल्याही नव्हत्या. लाईट्स होत्या, त्यांचा प्रकाश सुद्धा फार कमी होता, स्ट्रीट लाईट सुद्धा नव्हत्या, रस्ते सुद्धा नव्हते, अक्षरशः पा अं, पाणी सुद्धा व्यवस्थित नव्हतं. परंतु जेव्हा रा- रेखाताई जेव्हा रेखाताई निवडून आल्या त्याच्यानंतर आमच्या प्रभागात इतकी छान सुधारणा झालेली आहे ना, तर तुम्ही प्रत्यक्षात येऊन पाहिलं ना तेव्हाच तुम्हाला कळेल की यांनी खरोखर सुधारणा केलेल्या आहेत. रस्ते, पाणी, लाईट्स, ड्रेनेज अशा सगळ्या सुधारणा ताईंनी, गार्डन्स भरपूर भरपूर ताईंनी ना ह्या वर्ष ह्या पण निवडणुकीत निवडून यावं अशी आमच्या प्रभागातील सर्वांची इच्छा आहे आणि त्या येणारच, ह्या माझा खूप म्हणजे खूप आत्मविश्वास आहे. आमच्या स्वतःच्या रस्त्यावर सुद्धा लाईट्स नव्हत्या, स्ट्रीट लाईट्स नव्हत्या. तेव्हा मी स्वतः ताईंकडे एक ते दोनच वेळा फक्त गेलेली आहे, तर ताईंनी लगेच त्याच्यावरती अं, विचार करून लगेच आमच्या आमच्या दारात स्वतःच्या स्ट्रीट लाईट पोल टाकून दिलेले आहेत. त्याच्यामुळे ना ताईंचे आम्ही खूप आभारी आहोत की ताईंनी खूप खरोखर खूप छान असं अं, पूर्ण सुधारणा केलेल्या आहेत.
चौथी वेळा निवडून येणार आहे, काय आपलं
खूप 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 येणारच आहेत, आम्ही त्याच अपेक्षेत आहोत की ताई नक्कीच येणार आहेत, येणार म्हणजे येणार आणि रेखा ताई येणार बस.
काय आणि काय सांगणार? आज कुणाच्या कार्यक्रमाला आलेला आहे?
माझं नाव सृष्टी माझं नाव सृष्टी भोसले. आम्ही सौ रेखाताई चंद्रकांत टिंगरे यांच्या कार्यक्रमाला आलो आहोत. म्हणजे जेव्हापासून आम्ही लहान आहोत तेव्हापासून आम्ही बघत आहोत की रेखाताईंनी काय कामे केली आहेत. आम्ही स्कूल टाइम्स पासून जेव्हा पास झालोय त्यांनी आम्हाला स्कॉलरशिप्स काय खूप सारे खूप प्रोग्राम्स त्यांनी आमच्यासाठी केलेले आहेत. आमचा पूर्ण प्रभाग त्यांनी सुधारवलाय एकदम छान. आणि आज त्यांच्या वाढदिवसानिमित्त मी त्यांना खूप खूप शुभेच्छा देईल वाढदिवसाच्या. ही लाखोची गर्दीच सांगते की त्या कोण आहेत आणि त्या काय करू शकतात अजून. Thank you.
सत्य बातमीसाठी बघत रहा Action Maharashtra News.